नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अंजली दमानिया नवीन पक्ष काढणार असल्याची घोषणा. एकेकाळी आपसारख्या पक्षाला कंटाळून त्यातून बाहेर पडणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आता नवा पक्ष स्थापन करणार अशी घोषणा केली आहे. महाराष्ट्राची निवडणूक संपली आहे, परंतु निकालानंतरची परिस्थिती काय आहे, पक्ष फोडणं, पैसे वाटणं हे सर्व पाहून सध्याचं राजकारण हाताबाहेर जात आहे. त्यासाठी एक पक्ष स्थापन करायचा निर्णय घेतलाय. लवकरच पक्षाचं नाव आणि चिन्ह अशा गोष्टींचा निर्णय घेण्यात येईल, असंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रात आता कोर्स करेक्शन करण्याची गरज आहे. आताच्या घटकेला जे राजकारण हाताबाहेर जात आहे त्या राजकारणाला एक लोकांची दिशा आणि लोकांच्या दृष्टिकोनातनं बघण्यासाठी एक पक्ष स्थापन करायचा निर्णय आज आम्ही इथे घेतला. आणि तो आज का, तर आम्हाला नुसतंच विधानसभेत जायची किंवा नुसतंच येऊन मिरवण्याची आणि बाहेर पडायची कुठल्याही प्रकारची घाई नाही. आम्ही असं ठरवलंय की आता परिवर्तन हे होणार आणि त्या परिवर्तनाची सुरुवात ग्रामपंचायतीपासनं, म्युनिसिपल कॉर्पोरेशन्सपासनं ते विधानसभेपर्यंत आता सिस्टमॅटिकली करणार. आणि ह्या पक्षात येणारे लोक हे तत्वांवर, सिद्धांतांवर काम करणारे लोक असतील. इथून तिथे उड्या मारणारे, निवडणूक आली की जिंकणाऱ्या पक्षाबरोबर जाणारे एकही असा माणूस आम्हाला या पक्षात आम्ही घेऊ देणार नाही. ह्याचं कसं नियोजन करायचं आहे त्याची सुद्धा आम्ही पूर्ण आराखडा त्याचा तयार केला आहे. आणि आम्ही असं ठरवलंय की ह्याच्या पुढे महाराष्ट्राचं राजकारण आम्हाला सुधारायचं आहे. यात आमचा लढा हा कोणी एका व्यक्तीविरुद्ध नाहीये, कोणी एका पक्षाविरुद्ध नाहीये, पण हे पूर्ण राजकारणाचं परिवर्तन जे आज देशाला ज्याची गरज आहे, आज चांगल्या एज्युकेशनची गरज आहे, चांगल्या हॉस्पिटल्सची गरज आहे, चांगल्या लोकांची गरज आहे, सिद्धांतांवर राहणाऱ्या आणि लोकांना सुद्धा हे समज देणाऱ्या लोकांसाठी आम्ही आता बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आज पॉलिटिकल पार्टी बनवायला आज पहिली बैठक आम्ही दादर येथे घेतली. सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्याच्या लोकांना माझं आव्हान आहे की आम्ही एक number nine two three five three five three five zero zero हा फ्लोट केला आहे. याच्यावर तुम्ही फोन करा. सगळ्या जिल्ह्यांमधनं सगळ्यांनी जॉईन व्हायला हवं आणि क्रांती घडवायची. हा पक्ष नव्हे, ही क्रांती आहे. हा पक्ष माझ्या एकटीचा नाहीये, सतीशच्या एकटीचा नाहीये, मिनलच्या एकटीचा नाहीये, रोशनीच्या एकटीचा नाहीये. हा पक्ष सामान्यांचा आहे. देशाची साठी लढण्याची जी कळकळ आहे.